काय बाबू, बाबू बसला, बाबू दमला, दमला बाबू, बाबू दमला तर बसला. आता काय करतोय? फिरतोयस, फिरतोयस. ए, इकडे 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 गोल्डन, इकडे आधी इथे ये. काय आलं आता तुला मस्ती करायची असणार आहे. आता बॅग घेऊन येतोय सुटीची, चाललं गोल्डन सुटीला घेऊन. कशाला घेतोय तिची बॅग? ते सुटीच्या बॅगमध्ये ना ते गोल्डनचे कपडे ठेवलेत ना, त्याच्यामुळे तो सारखा तिची बॅग घेऊन असतो. आता आता माझे कपडे आहेत ना त्याच्यात. असं उद्योगी जरा गोड बोलण्यासारखं नाही का झालं सुरू याचं. कशाला घेतली असती बॅग? खराब करशील रे ती, नको घेऊस, चांगली बॅग आहे तिची. नको नको, कुठे जाणार आहे, मस्ती नको, ग बस. आता बसलेलास ना शांत, जरा बोलायला सुरुवात केलं बरं तुझं सुरू झालं. गाऊ नुसता सगळे तिकडे काम करतायत आणि गोल्डन सकाळपासून फिरत होता, तो आता दमलाय म्हणून इथे येऊन पडलेला, तर त्याला थोडं फूड दिलं, फूड खाल्लं त्याने. आणि आता मी बोलायला लागल्याबरोबर गोड गोड हा मस्ती करायला सुरुवात. इथे आता शुकतोय, बघा याचे कपडे आहेत त्यामध्ये, ड्रेस आहेत, म्हणून तो सारखा नुसता तिची बॅग घेऊन फिरत असतो. सुटी कुठे गेली रे? सकाळपासून फिरत आहेत दोघे जण. सुटी पण नाही आहे घरात आणि गोल्डन पण नाही आहे. गोल्डन तरी आता दमून आलाय घरात, सुटी काय अजून आली नाही आहे. काय शोधतोयस तिकडे? कुठे चाललं तू? सुटी
पाणी भरून गेला.
बघ,
होतो टप्पो चालता ना तो
गोल्डन विचार करत आहे.
बरोबर आहे ना?
सीडी व सिटू बुवाकावरती गेलाय कुठे चढून.
हे हे काय आहे? कशाला घेऊन येतोस त्यांचा? ए गोल्डन, गोल्डू इकडे ये, इकडे ये, जा मग घरात. सीटू बावली तुला बोलवतो, जा. आईचा टॉवेल घेऊन आलाय. ते बरोबर लक्षात ठेवतं की हे माझ्या आईचं टॉवेल आहे, हे घेतलं पाहिजे आणि घरात घेऊन आलं पाहिजे. ए चमन्या, कुठे टाकलंस ते? अरे मी बघितलंच नाही, मी बघितलंच नाही. जा देऊन ये जा परत त्याने. गोल्डन देऊन यायचा म्हणतीये ना, बघ हे काय आहे, सगळी धूळ उडवतोयस. चल जाऊया, चल जाऊया आपण तिकडे. चल ये ये, मी जाते. येतोस? ते घेऊ नको, पडशील कुठेतरी. काय गोल्डन येलो उसवतोस? हे मस्ती नको आता गोल्डन, गप शांत बस जरा, दमलास ना तू. वरती काय करतोस? काय येऊ ग बस. गोल्डू, ए गोल्डू इकडे बघ, कुसकिया इकडे बघ, ये इथे बस, ये इथे बस, बस बस. चालला बरं. कंटाळा तू? घरी जायचंय तुला? ओली ओली सीटू. गोल्डन कंटाळा, घरात गेला, पाणी प्यायला गेला वाटतं. सुटी तुला खायला हवं आता? सकाळपासून काय खाल्लंस? चल खा, चल. गोल्डन पाणी प्यायला गेलाय. त्याला पाणी भरून ठेवलेलं असतं त्याच्या बाउलमध्ये, तो बरोबर जाऊन खातो. पीत खातो म्हणते पितो. सुट्टीला खायला देते आता. आला. हाय, मी इथेच आहे. बाकी फिरायचं फिरायचं, पाणी प्यायचं, घ-, घरात येऊन आणि परत बाहेर फिरायला जायचं, असं चालू असतो. दमले आता शेट आमचे.
तू खा पटकन सुटी. नीट घालू किती.
पाय उचल.
पाय दे हा. हा पाय दे. थांब थांब थांब, दिसत नाही मला. हा तर ते वजन टाकू नको त्याच्यावर. आकडान दाखव आता.
हो दगडे बघा.
आता असं नाही करायचं, असं नाही करायचं, मस्ती नको. हा असं जा, पुढे जा, इकडे बघ.
होय ये.
हा इथं काय
त्याची टोपी जाते.
टोपी आधी.
हा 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 अगदी बरोबर आहे.
टोपी नको असते आमका.
थंडी लागता ना? असं.
थंडी हा. झोप झोप झोप
येकडे ये ये ये.
मोरतो तू जाशील.
झोप झोप झोप. अगं दाखव.
ओय ओय, असं इथं नाही करायचा.
ए बघ आता.
बघ
हय बस. आमका दाखव.
झाला लोळा ना आता काय मग ह्या करूचा.
ए सरळ सरळ उठ उठ उठ. मारी जरा. ही टोपी आहे ना, ही अशी घालायची. हा हा तू तू सोड. अशी ही बघ. हे बघ.
ते का अजून थंडी वाजत नसतली या.
थंडी असता ना, ही बघ, अशी अशी घालायची. थांब.
खबरे
अशी घाल.
मोठो आकडू
अशी होत आहे. हा ही बघ बघ. हा चल.
ते का डोक्यावर नको आहे.
तेका ना अशी ती ह्या असतात अशी होय होती मग बरोबर तोंडात बिंडात घालू गावणार.
अशी हा म्हणजे रशी अशी रशी अशी रशी होईल ती रशी अशी घालून थांब. दाखवताय रे. हा ही बघ अशी. खाली बघ खाली बघ अशी.
तो ना ऐकायचो अजिबात.
ए आत वडायचं नाही.
बघ.
ए
तू ना खोटे मला करतो.
कपडे असतात
ए उठ उठ उठ. हा
कपडे फाडायचे नाही, नवीन ना ते.
कोणाचे होते?
मग मग थंडी लागायची नाही. हा
मोचो ढाकायचो अशो अशो.
थंडी लागायची नाही. मी ह्या बघ ह्या बघ ह्या बघ ह्या बघ ह्या बघ मी घातलं ना.
दोघे जण बस असे.
थंय बसा. ह्या एक पावला आणि पायाक पावला.
हे बघ हे बघ असे असे घाल. हे बघ असे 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 करायचे. हा असे हा असे असे हे बघ हे बघ असे हा असे काय
तुम्ही पण थंय बसा.
कांडा पोय का कान बंद होयत.
ह्यो डामेज नीट रवा.
नाही
तर ना असा असा ह्या हो खया हकडेसून एक नाडी बांधा होई त्याच्या. नाडी लावया बाबल्या अशी. हा थंडी लागायची नाही आता माझ्या बाळाक. हा अशी अशी एक नाडी बांधायची तर हय.
आता बरोबर आहे. हे बघ ही बघ घातलाय बरोबर ना? असं घालायचं. हा
त्यांचं तू लाव जा.
झाला जा.
ह्यो दुसरा बरी त्याच्यामुळे.
हा, आता तू दादाचं बांध.
टोपी घाल, टोपी घाल.
टोपी घाल त्याची आधी. सगळे जण येत होते ते
टोपीच घाल.
टोपी घालून बोलतोय.
सगळे जण टोपी घालतो, डोळे ढाकलं त्याचे बघ.
हा, आता बरोबर आहे.
काय आता बरोबर आहे. ए नालायक, नीट राह.
हा,
अरे.
सोड, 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 सोड. समजत नाही माहित नाही, फडायचं नाही.